ठाणगाव येथील बी एस एन एल टॉवरची सेवा लवकरात लवकर सुरळीत करण्यात यावी. ठाणगाव भारतीय जनता पार्टी आणि जनसेवा सेवाभावी संस्थेच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. गेल्या अनेक दिवसांपासून ठाणगाव येथील बी एस एन एल सेवा वारंवार बंद पडते. नेटवर्क प्रॉब्लेम नेहमी येत असतो. त्यामुळे महाराष्ट्र बँक, ग्रामपंचायत कार्यालय, सेतू कार्यालय, सायबर कॅफे, शाळा, महाविद्यालय, बँक या सर्व ठिकाणी नेटवर्क सुरळीत चालत नसल्यामुळे नेहमी सर्व्हर डाऊन असतं. महाराष्ट्र बँकेमध्ये प्रचंड गर्दी होते आणि पंचक्रोशीतील ठाणगाव, पाडळी, पिंपळे, हिवरे, पिंपळे, धुरवाड, आडवाडी, केळी माळुंगे, पाचपट्टा या सर्व नागरिकांना व व्यापारी वर्गाला त्रासाला सामोरं जावं लागतंय. तरी लवकरात लवकर सेवा सुरळीत करावी आणि नवीन बॅटऱ्या टॉवरसाठी उपलब्ध करून द्यावी आणि फोर जी सेवा लवकरात लवकर सुरळीत करावी असं मत जनसेवा सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष रामदास भोर यांनी व्यक्त केलंय. यावेळी आश्वासन देण्यात आलंय की ठाणगाव गावातील टॉवर आणि नवीन बॅटऱ्या देण्यात येईल व फोर जी सुविधा लवकरात लवकर दुरुस्त करण्यात येईल. एका हप्त्यामध्ये सर्व व्यवस्थित सुविधा सुरळीत होईल असं गायकवाड यांनी माहिती दिली आहे. यावेळी निवेदन स्वीकारताना नाशिक बी मुख्य महाप्रबंधक अशोक गायकवाड साहेब यांना निवेदन देताना भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुका संघटन सरचिटणीस आणि जनसेवा सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रामदास भोर, भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुका सोशल मीडिया अध्यक्ष प्रवीण पवार यांच्या हस्ते देण्यात आले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.